गुड मॉर्निंग सगळ्यांना. राम आज बालवाडीत निघाला, त्याच्याबरोबर देवही निघाला. राम पहा मस्त सॅक वगैरे लटकून निघाला स्कूलसाठी. जाताना त्याच्या बाबांनी त्याला आवाज दिला तर त्यांना बाय करतोय. देवच्या पप्पांनी आम्हाला बालवाडीत सोडलं. त्यानंतर मॅडम रामला घेण्यासाठी आल्या. रामला बालवाडीत जाण्यासाठी खूप आवडते. तिथलची खेळणी, ती मुलं वगैरे बघून तो खूप रमतो तिथे. 1-1.5 तास तो छान बालवाडीत खेळतो. आज देवनीसुद्धा खूप मजा केली. खूप दिवसांनी देव पण बालवाडीत गेला होता. राम काय त्याचे सॅक खाली काढतच नव्हता. मस्तपैकी गाडीवर खेळत होता तो. कोणालाही गाडीवर हात लावून दिला नाही त्याने तिथं. देव वेगवेगळ्या पद्धतीचे गेम तिथे खेळत होता. छानसं घर वगैरे बनवत होता. त्याला अशा अदर ॲक्टिव्हिटी खूप आवडतात. थोडासा स्टडी केला, त्यानंतर तिथे खेळला. दुपारी राम मस्तपैकी खिडकीतून बाहेरची मजा पाहत होता. बाहेर तर जायचं आहे, पण त्याला कोणी बाहेर घेऊन जात नव्हतं. नंतर देव आला 5 वाजता स्कूलमधून. त्याने अशा पद्धतीने वाघाचा मास्क लावून रामाला भीती दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही घाबरला नाही. नंतर स्टडी करत बसला. जे जे त्याच्या सरने शिकवले ते सगळं तिथं पोएम वगैरे म्हणत होता. घरी नॉनव्हेज होतं, त्यामुळे घरी नॉनव्हेजची तयारी सुरू झाली. स्वयंपाक होईपर्यंत देव परत संध्याकाळी स्टडी करण्यासाठी बसला. इकडे राम मस्त खेळत होता. इकडे चिकन फ्राय करण्याची तयारी सुरू होती आणि हा बा राम गुळाचा डबा घेऊन गूळ खात होता चाटून. सकाळचे 8, 8:30 झाले होते. सगळीकडे अंधार. फ्राय करण्यासाठी कांदा, लसूण पेस्ट, धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला आणि त्यामध्ये चिकन टाकून मस्तपैकी ते फ्राय करण्यासाठी ठेवलं. मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मला मस्तपैकी गवारीच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी केली. रात्रीचे 9, 9:30 झाले होते. भुरभुर पाऊस चालू होता. मी आणि आई बाहेर भांडे घासण्यासाठी आलो होतो. नॉनव्हेज असल्यावर भांडे बाहेरच घासण्यासाठी येत असतो. आमच्याकडे बिबट्याची भीती आहे, त्यामुळे अगोदर मी सगळीकडे पाहून घेतलं, कुठे आवाज वगैरे येत नाही ना, मग भांडे घासले.